नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मौनी अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे, जाणून घेऊया काय करावे आणि काय करू नये. दरवर्षी माघ महिन्याच्या अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी स्नानदानाचे काम महत्त्वाचे मानले जाते, परंतु मौनी अमावस्येच्या दिवशी काही कामे निषिद्ध देखील आहेत. मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदी स्नानाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की यामुळे व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. दरवर्षी माघ महिन्याच्या अमावस्येला मौनी अमावस्या साजरी केली जाते. या दिवस दिवसाला माघी अमावस्या असेही म्हणतात. दृक पंचांगानुसार यावर्षी सिद्धियोगात मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. या दिवशी गंगा नदी स्नान करण्याबरोबर दान कर्मेही शुभ मानली जातात. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती आणि मोक्ष मिळावा म्हणून श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाचे कामे केली जातात. असे केल्याने वडिलोपार्जित दोषापासूनही मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांवर पितरांचा आशीर्वाद राहतो. असे मानले जाते मौनी अमावस्येच्या दिवशी काही कामे शुभ असतात तर काही कामे निषिद्धही असतात. जाणून घेऊया मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावे? मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तात स्नान करावे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे आणि शक्य नसल्यास घरातील पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. या दिवशी स्नान केल्यानंतर भगवान सूर्याला जल अर्पण करावे. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाची विधी करावी. असे मानले जाते की यामुळे पितरांना आनंद होतो. मौनी अमावस्येच्या दिवशी सात्विक भोजन करावे. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, तुळशी वनस्पती आणि गंगा मातेची पूजा करावी. मौनी अमावस्येच्या दिवशी मूक उपवास किंवा व्रतही करता येते. मौनी अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने आत्मसंयम, मानसिक शांती आणि मोक्ष मिळतो असे मानले जाते. या दिवशी काही तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजूंना अन्न, उपदार उबदार कपडे आणि पैसेही दान करू शकता.
मौनी अमावस्येच्या दिवशी काय करू नये? मौनी अमावस्येच्या दिवशी नखे, दाढी आणि केस कापणे टाळावे. तसेच या दिवशी लग्न, मुंडन विधी, साखरपुडा आणि गृहस्थ अशा सर्व शुभ कार्यांना मनाई केली जाते. या दिवशी मांस, मद्यासह तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी कोणाशी वाद घालणे टाळावे आणि घरातील ज्येष्ठांचा अपमान करू नये. या दिवशी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करण्यास मनाई केली जाते. मौनी अमावस्येच्या अमावस्येला कुठे कुठे लावले जाते दीपक आणि पितरांना पितरांचा आशीर्वाद कसा मिळतो हे सुद्धा आपण जाणून घेऊया. माघ महिन्यातील अमावस्येला मौनी अमावस्या म्हणतात. या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. याशिवाय या दिवशी पितरांचे पूजनही केले जाते. पितरांच्या आराधनेनंतर या ठिकाणी येऊन दिवा लावावा, त्यामुळे पि तुमचे पितर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. माघ महिन्याच्या अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हटले जाते. या दिवशी लोक गंगेत डुबकी मारतात. याशिवाय या दिवशी लोक पितरांचे पूजनही करतात. पितराचे पूजन केल्यानंतर या ठिकाणी येऊन दिवा लावावा, त्यामुळे पितर प्रसन्न होऊन त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारी रोजी माघ महिन्यातील ही मौनी अमावस्या अठ्ठावीस जानेवारीला रात्री सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी अमावस्या तिथी एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी संपणार आहे. अशात मौनी अमावस्या ही एकोणतीस तार रोज एकोणतीस जानेवारी रोजीच पाळली जाणार आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी सर्वप्रथम काळे तीळ पाण्यात टाकून पितरांना जल अर्पण करावे, त्यामुळे पितर प्रसन्न होतात. याशिवाय या दिवशी त्यांच्या नावाने दिवा लावावा. अमावस्येला पिंपळाच्या झाडावर दिवा लावावा, झाडाखाली पिं दिवा लावावा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. याशिवाय तुळशीवर हा दिवा लावावा. आपल्या घराच्या दारात पूर्वजांच्या नावाचा एक दिवा लावावा, हे लक्षात ठेवावे. असे म्हटले जाते की अमावस्येला पितरांना दिव्याने तृप्त केले जाते. जर आप आमच्या बाजूने ते अन्न, पाणी आणि दिव्याने तृप्त झाले तर तुम्ही पुष्कळ आशीर्वाद घेऊन जाता. यासाठी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला दरवाजाजवळ त्यांच्या नावाचा एक दीपक लावावा. मौनी अमावस्येचे महत्त्व काय?
तर मौनी अमावस्या अमावस्या हा ध्यान, योग आणि साधनासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी ध्यान आणि भक्ती केल्याने भगवान विष्णू आणि शिव यांचे आशीर्वाद मिळतात. याशिवाय मौनी अमावस्या ही पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांतीसाठी देखील समर समर्पित आहे. या दिवशी तर्पण, पिंडदान आणि अन्नदान करून पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतात. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, माहिती शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणी.